नमस्कार, Shaj Collectionच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आजसुद्धा मी वेगवेगळ्या मंगळसूत्रांचं कलेक्शन घेऊन आले आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवर बरेच वेगवेगळ्या दागिन्यांचे व्हिडिओज आहेत, पण मंगळसूत्रांचे थोडे जास्तच व्हिडिओ आहेत, कारण की कलेक्शनही तेवढंच जास्त आहे. एका सिंगल व्हिडिओमध्ये एवढं कलेक्शन दाखवून कंप्लीट होतही नाही. लास्ट व्हिडिओ मी बत्तीस इंच मंगळसूत्रांचा पोस्ट केलेला आहे आणि आज मी पुन्हा दाखवते छत्तीस इंचामध्ये वेगळ्या लाईन्स आणि थोडेसे वेगळे पेंडंट आणि वेगळ्या वाट्यांचं कलेक्शन. आपण व्हिडिओला सुरुवात करूया. काही लोकांची ना अशी पण रिक्वायरमेंट होती की थोडंसं आगरी कोळी पद्धतीत किंवा थोडंसं जरासं हेवी डिझाईन्स दाखवा. तर आज काही मंगळसूत्र आहेत तशा त्यातली त्यातलं हे एक पहिलं मंगळसूत्र मी दाखवते तुम्हाला. पाच लाईनमध्ये आहे बघा, अतिशय छान दिसतंय. मी जरा ह्याला थोडंसं सेपरेट करते. आधी तर पेंडंट बघा, हे पेंडंट अतिशय डिमांडिंग पेंडंट आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरचं. बऱ्याच ह्याच्या ऑर्डर्स असतात आणि हे पेंडंट अतिशय सुंदर आणि ठसठशीत दिसतं. ह्याच्यासोबत ह्याला कानातले सुद्धा येतात. बरेच आधीचे व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील तर ते तुमच्या लक्षात येईलच. सो पहिला तर तुम्ही व्हिडिओमधलं सॉरी मंगळसूत्राचं पेंडंट आणि कानातलं बघून घ्या. आता लाईन बघा, लाईन मस्त आहे. काळे मणी गोल्डन मणी, काळे मणी गोल्डन मणी, काळ्या मण्यांचे दोन लाईन व गोल्डन मणीची एक लाईन, पुन्हा काळे मणी गोल्डन मणी, काळे मणी गोल्डन मणी, असंच हे कॉम्बिनेशन आहे. छत्तीस इंच मंगळसूत्र आहे. ॲक्च्युली छत्तीसपेक्षा हे जास्तच जाईल. एकच मिनिट, मी जरा मेजर टेप घेऊन बसले आज, म्हणजे कधी कधी ना कन्फ्युजन होतं की नक्की केवढ्या इंचाचं येणार. परफेक्ट छत्तीस सदतीस इंच वगैरे जाईल हे. छत्तीस इंचच पकडा, सदतीस नको. थर्टी सिक्स इंचेसचं मंगळसूत्र आहे. एकदम छान हेवी डिझाईन आहे. आता मी गळ्यात घालून दाखवलं तर ॲक्च्युली व्हिडिओमध्ये ना दिसणार नाही पूर्ण लेंथ, तरी पण जरा एक तुम्हाला आयडिया यावी यासाठी. हे बघा, लाईन तर ॲटलिस्ट कळेल ना तुम्हाला, एवढं एवढं कदाचित मी दिसते. सुंदर मंगळसूत्र, कसं वाटतं लुक तुम्हाला ह्याचा? कदाचित मला हे जास्त एवढं शोभत नसेलही, पण ज्यांची थोडीशी हाईट आहे, थोडीशी हेल्दी बॉडी आहे, अतिशय सुंदर दिसणार. ओके, स्क्रीनशॉट घ्या आणि माझ्या दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला नक्की स्क्रीनशॉट शेअर करा. विथ इयरिंग्स हे मंगळसूत्र आहे. प्राईज असणार आहे पाचशे रुपये फ्री शिपिंग, फाईव्ह हंड्रेड. ठीक आहे, फ्री शिपिंग आहे, कुठेही मागवा, काहीच शिपिंग द्यायची गरज नाही आहे तुम्हाला. नेक्स्ट मंगळसूत्राची लाईन थोडी युनिक आहे. ह्याच्या आधी आपल्या यूट्यूब चॅनलला कधीच आलेली नाही आहे. आधी तुम्ही जरा वाटी बघून घ्या. असं हल्ली तुम्ही गेरू पॉलिशमध्ये वगैरे मंगळसूत्र पाहिली असतील, मॅट फिनिशिंगमध्ये पाहिलं असेल. आपल्याकडे मायक्रो गोल्डमध्येच आहे.
मंगळसूत्राची खासियत बघा, ह्या जे जे छोटे छोटे पॅचेस आहेत त्याच्यात मस्त असा रेड रुबी बसवला आहे, दिसतो तुम्हाला? काळी लाईन, मग मध्ये दोन मण्यांची गोल्डन लाईन, मग पुन्हा काळी लाईन, असं आहे हे. प्रॉपर छत्तीस इंच मंगळसूत्र आहे. एकच मिनिट, पॅचेस नीट दाखवते. हा एक पॅच, हा एक पॅच, त्याच्यावरती एक पॅच, आणखीन एक वर पॅच, म्हणजे असं टोटल चार पॅचेस आहेत. लेंथ ह्याची पण मोजूनच दाखवते, म्हणजे तुम्हाला गोंधळ नको व्हायला की नेमकं हे किती इंचाचं मंगळसूत्र आहे. ऑलमोस्ट हे मंगळसूत्र आहे थर्टी एट इंचेस, एकोणीस आहे म्हणजे एकोणीस दोन्ही अडतीस, अडतीस इंचाचं मंगळसूत्र. मंगळसूत्र आवडलं असेल तर प्लीज स्क्रीनशॉट घ्या. ज्यांना थर्टी एट इंचेस हवं आहे त्यांनी प्लीज, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर बऱ्याच जणांची रिक्वायरमेंट होती मध्ये अडतीस इंच दाखवा, चाळीस इंच दाखवा, तर हे तुमच्यासाठीच आहे. खूप छान वाटतं आणि साड्यांवर वगैरे ते इतकं अतिशय सुंदर दिसतं. प्राईज असणार आहे पाचशे रुपये free shipping, five hundred free shipping. Next वाटीवालं नाजूक पण तेवढंच एकदम असं एक्सक्लुझिव्ह मंगळसूत्र आहे. वाटी आहे, तुम्ही स्क्रीनशॉट घेताय ना व्यवस्थित, म्हणजे कसं की जर तुम्हाला कुठलीही वस्तू हवी असेल तर व्हिडिओ पॉज करायचा आणि स्क्रीनशॉट घ्यायचा. चार लाईन आहेत ह्या चैनचे, पूर्ण चैन आहे, वेगवेगळ्या चैन्स आहेत. हे बघा, वन टू थ्री फोर, चार चैन आहेत, नाजूक चैन आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा ब्लॅक बीड्स आणि गोल्डन मण्यांचं कॉम्बिनेशन आणि छत्तीस इंच मंगळसूत्र आहे हे. मी लेंथ मुद्दामून प्रत्येकाची मोजून दाखवते कारण की गोंधळ नको व्हायला. ऑर्डर प्लेस करताना प्रॉपर छत्तीस इंच मंगळसूत्र आहे. थोडंसं फॅन्सी काहीतरी घालायचं नेहमीपेक्षा वेगळं, छानसं असं इव्हेंटमध्ये, छोट्या मोठ्या कार्यक्रमांमध्ये, तर तुम्ही हे घालू शकता. तीनशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. New design आहे लाईन्सची. प्रत्येक व्हिडिओमध्ये नवीन डिझाईन दाखवण्याचा मी प्रयत्न करते कारण की खूप डिझाईन्स आहेत आणि खूप कॉम्बिनेशन्स बनतात त्यांचे. आम्ही वेगवेगळ्या छोट्या छोट्या मंगळसूत्रांचे शॉर्ट्स पण करून टाकतो, त्यामुळे तुम्हाला जर एवढा मोठा व्हिडिओ कधी कधी बघायचा नसेल तर तुम्ही शॉर्ट्ससुद्धा बघू शकता. यूट्यूब चॅनललाच आहेत. वाटी ठसठशीत वाटी आहे, साईडला चैन आहे आणि मध्ये काळे आणि गोल्डन असं ऑल्टरनेटिव्ह कॉम्बिनेशन असलेली ही लाईन आहे. And again it is of thirty six inches, छत्तीस इंचाची लाईन आहे. प्राईज असणार आहे चारशे वीस रुपये फ्री शिपिंग.
चारशे वीस, चारशे वीस रुपये फ्री शिपिंग वाटी आहे. जर तुम्हाला कुठला वेगळं पेंडंट कस्टमाइज करून हवं आहे, म्हणजे आता जसं की काही लोकांचं असतं की नाही मला ह्या लाईनला ते पेंडंट द्या किंवा पेंडंटऐवजी वाटी द्या, तसं होईल. प्राईस कधी कधी सेम राहते, कधी कधी बदलते सुद्धा, त्याच्यामुळे तेवढं लक्षात ठेवायचं फक्त. जर तुम्हाला असं काही वेगळं कॉम्बिनेशन हवं असेल तर ते सुद्धा मिळेल. चारशे वीस रुपये फ्री शिपिंगमध्ये मिळणार हे मंगळसूत्र आहे. ज्यांना आवडेल त्यांनी प्लीज लवकरात लवकर बुक करा. नेक्स्ट त्रिकोणी डिझाईनवाला मंगळसूत्र आहे बघा. वाटी मी कॉन्स्टंटली सेम ठेवण्याचा प्रयत्न करते. लाईन त्रिकोणवाली लाईन आहे. एकच मिनिट, हां आता तुम्हाला कळेल बघा. ट्रायंग्युलर शेपमध्ये हे डिझाईन आहे. मग पुन्हा मध्ये हे तीन तीन गोल्डन मनी, पुन्हा ट्रायंग्युलर शेप, पुन्हा तीन तीन मनी. सुंदर वाट, सुंदर लाईन आहे. प्राइस असणार आहे चारशे रुपये फ्री शिपिंग. प्राइस असणार आहे चारशे रुपये फ्री शिपिंग. जवळ ठेवल्यावर बघा हे चौकोनची डिझाईन बनते, मस्त वाटतं, हे सुंदर वाटतं. वाटी लावली तर नकली वाटणारच नाही. अतिशय फ्लेक्झिबल आहे बघा. काही काही मंगळसूत्र कधी कधी थोडीशी स्टीफ असतात, म्हणजे थोडीशी कडक असतात. हे अतिशय सुंदर आहे. चारशे रुपये फ्री शिपिंग. आता जे मी मंगळसूत्र दाखवते तुम्हाला, अतिशय रिअल मंगळसूत्र वाटतं, खोटं वाटणारच नाही. मी बत्तीस इंचाच्या मंगळसूत्रांचा जो व्हिडिओ केला त्याच्यामध्ये सेम मी मंगळसूत्र बत्तीस की चौतीस इंचामध्ये दाखवलंय. आता हे मी सेम मंगळसूत्र छत्तीस इंचामध्ये दाखवते. शक्य असल्यास मी आता एक शॉर्ट व्हिडिओ पण बनवेल की ज्याच्यामध्ये दोन्ही तुम्हाला दाखवता येतील. आधी तुम्ही वाटी बघून घ्या, ठसठशीत वाटी आपण देतोय या मंगळसूत्राला. त्याच्या पुढे बघा किती सुंदर ह्याचं पॉलिश बघा, मायक्रो पॉलिश आहे पण हे एकदम तुम्हाला वन ग्रॅम गोल्ड सारखं दिसणार. अतिशय सुंदर रिअल मंगळसूत्र वाटेल तुम्हाला तुमचं. तीन पॅचेसमध्ये आहे, छत्तीस इंच, अतिशय सुंदर वाटी लावली आहे. रिअल गोल्ड सारखंच मंगळसूत्र वाटणार, जराही नकली वाटणार नाही. प्राइस असणार आहे पाचशे रुपये फ्री शिपिंग, फाईव्ह हंड्रेड. खूप डिमांडिंग लाईन आहे ही सुद्धा. बऱ्याच जणांनी ह्या लाईनच्या मंगळसूत्रांची खूप साऱ्या ऑर्डर्स दिल्या आहेत. आधी याची वाटी बघून घ्या. दोन लाईन वाटीमध्ये, वाटीची डिझाईन अतिशय सुंदर आहे. त्याला दोन डॉट लावले आहेत आपण रेडवाले. रुबी स्टोनमुळे दागिने अतिशय सुंदर दिसतात. पाच लाईनमधलं हे मंगळसूत्र आहे. एकच मिनिट आहे, मी जरा सरळ करते.
लाईन कळेल तुम्हाला कशी आहे. मध्ये इथे गोल्डन पॅच आहे, मग इथे ऑल्टरनेटिव्ह पॅच आहे. पाच लाईनमध्ये मंगळसूत्र. ज्यांना थोडंसं भारदस्त मंगळसूत्र, मगाशी मी म्हणाले तसं काही लोकांना आगरी कोळी स्टाईल हवी होती, त्यांनी ते सुद्धा या डिझाईनसाठी जाऊ शकतात. अतिशय सुंदर डिझाईन दिसतं. मी जरा घालून दाखवते की पॅच कसे दिसणार आहे बघा, ठसठशीत दिसतात. लाईन खूप सुंदर, त्याला वाटी पण तेवढीच छान साजेशी लावलेली आहे आपण. प्राईज आहे साडेपाचशे रुपये फ्री शिपिंग, फाय फिफ्टी. थोडं क्रॉस पट्टीमधलाच आहे, चार लाईनमध्ये. वाटी लाईन्स खूप सुंदर आहे बघा, क्रिस क्रॉस लाईन आहे, खालून ट्रायंगल बघा, हा एक त्रिकोण सारखा, वरून त्रिकोण असं क्रॉसमध्ये आलंय. छत्तीस इंचामध्ये येणार. अगेन खूप फ्लेक्झिबल आहे, खूप स्मूथ आहे. हे बघ, फ्लेक्झिबल म्हणजे असं, हे असं जरासुद्धा त्रास होणार नाही घालताना. छत्तीस इंच मंगळसूत्र आहे. प्राईज असणार आहे साडेचारशे रुपये फ्री शिपिंग, फोर फिफ्टी. इंडियामध्ये तुम्ही कुठेही मागवू शकता, मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर कुठेही मागवा, प्राईस सेम राहणार. आजच्या व्हिडिओमध्ये थोडेसे हेवी डिझाईन्सच मी दाखवते, लॉंग पट्ट्या आणि त्याच्यात पण त्याच्या जरा सायझेस मोठ्या, म्हणजे पाच किंवा पाच लाईनमध्येच दाखवले, जास्त नाही मोठे दाखवले अजून. बघा हे पेंडंटला इयरिंग पण येणार. आधी पेंडंट बघा, मस्त असं भरगच्च मोठं पेंडंट आहे. कानातले पण तेवढेच मोठे येणार. मी तुम्हाला इथे लावून दाखवते. अगदी असे ठसठशीत टॉप्स आहेत ह्याला आणि खाली छान असा मोती आहे. कानातले जरा ठेवते, आधी लाईन बघून घ्या. लाईनचं बघा, पाच लाईन कॉम्बिनेशन, हे मध्ये मिक्स्ड आहेत मणी, काळे आणि गोल्डन. इथे चैन आहे, पुन्हा तेच कॉम्बिनेशन. छत्तीस इंच मंगळसूत्र आहे, थर्टी सिक्स इंचेस. प्राईस जाणार आहे साडेपाचशे रुपये फ्री शिपिंग, फाय फिफ्टी. आज जे मंगळसूत्र मी दाखवते त्याच्यात मॅक्झिमम प्राईस साडेपाचशे रुपये फ्री शिपिंगमध्ये, त्याच्यामुळे तुम्हाला शिपिंगचं काही एक्स्ट्रा टेन्शन घ्यायची गरज नाही.
नेक्स्ट, बरेच भारदस्त दाखवले, आता थोडंसं नाजूक मंगळसूत्र पण दाखवते. मस्त बघा, सिम्पल एलिगंट अशी वाटी आहे आणि तीन तीन लाईनमध्ये असणारे ह्या तीन लाईन, मग मध्ये हे छोटे छोटे बिट्स, पुन्हा हे तीन लाईन, मग पुन्हा मध्ये मध्ये हे छोटे बिट्स, पुन्हा तीन लाईन. अशा लाईनसुद्धा खूप ट्रेंडमध्ये चालतात हल्ली. मंगळसूत्राची उंची जाणार आहे छत्तीस इंच. ॲक्च्युली मंगळसूत्र बारीक असल्यामुळे एवढं लक्षात येत नाही, खूप मोठं वाटत नाही बघा. थर्टी सिक्स इंचेस लेंथ आहे. प्राईज असणार आहे साडेचारशे रुपये फ्री शिपिंग, चारशे पन्नास रुपये. जरा एक वेगळा पॅटर्न आणला लाईनमध्ये. आधी हा पार्ट बघून घ्या, हा तर नॉर्मल पार्ट आहे आपल्या मंगळसूत्राचा सुरुवातीचा. ह्याला वाटी दिसते तुम्हाला आणि काळ्या मण्यांचं आणि गोल्डन मण्यांचं कॉम्बिनेशन. पुढे बघा किती सुंदर लाईन आहे ना, मध्ये मोहनमाळीचे तीन तीन सेक्शन्स तुम्हाला दिसत आहेत, अतिशय सुंदर दिसतं. आणि पुन्हा तोच सेक्शन पुन्हा खाली जसा होता तसा काळ्या आणि गोल्डन मण्यांचा. ओके, ह्या मंगळसूत्राची हाईट जरा मी मोजून सांगते. याची हाईट येणार आहे थर्टी फोर इंचेस येणार, चौतीस इंच, चौतीस इंचाचं हे मंगळसूत्र आहे. प्राईज येणार आहे चारशे वीस रुपये free shipping, four twenty free shipping. Next दाखवते अगदी साधं सोपं सिंपल मंगळसूत्र. लाईन जरा वेगळी आहे बघा, वाटी नेहमीची. स्क्रीनशॉट घ्या जेणेकरून काय होईल की तुम्हाला कुठलंही मंगळसूत्र आवडलं तर तुम्हाला ते बुक करता येईल. काळेमणी मधल्या लाईन बघा, ही चैन नाही आहे, छोटे छोटे सेक्शन्स एकमेकांना जॉईन केलेत आणि अतिशय सुंदर दिसतं हे. छत्तीस इंच मंगळसूत्र, प्राईज असणार आहे दोनशे पन्नास. आणि ह्या व्हिडिओचा आता लास्ट एक मंगळसूत्र दाखवते मी. अगेन खूप ट्रेंडिंग वाटी आहे ही, खूप जणांनी ह्याचा लास्ट व्हिडिओमधून खूप जणांनी ऑर्डर दिल्या. वाटीची साईजच बघा, अतिशय छान आणि बिग साईज वाटी आहे, ठसठशीत, म्हणजे अगदी तुम्ही माझ्या पंजावर बघाल तर बघा एवढी दिसते. त्याला दोन लाईन सर लावली आपण, काळेमणी गोल्डन, काळेमणी गोल्डन असं. छत्तीस इंच. तुम्हाला ह्याच्यातनं हवं तर तीस इंच पण मिळू शकतं. प्राईस सेमच राहते, प्राईस ह्याच्यामुळे काही चेंज होत नाही. मोठ्या लाईन्स असतात त्यांच्या लाईन्सच्या प्राइजेस थोड्याफार चेंज होतात.
प्राईज असणार आहे चारशे रुपये फ्री शिपिंग. वाटीमुळे किंमत वाढते, चारशे रुपये फ्री शिपिंग. सो आज मी बरंच कलेक्शन दाखवलं आहे छत्तीस इंचामध्ये, थोडे मोठे मंगळसूत्रांमध्ये. खूप सुंदर प्रतिसाद तुम्ही सगळेच देताय. मला खूप सारे फोन येत असतात, खूप ज मेसेजेस येत असतात, डी एम करतात बरेच जण. एक छोटीशी गोष्ट आहे की बऱ्याच जण ऑर्डर देतात पण तरीसुद्धा अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे. सबस्क्राईब करणं अतिशय सोपं आहे. खाली सबस्क्राईबवालं बटन आहे, तिकडे प्रेस करा, बाजूला बेल आयकन आहे त्याला क्लिक करा. आणि महत्त्वाचं म्हणजे हे फ्री आहे तुमच्यासाठी and it is very important for me, माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर शक्य असेल तर प्लीज जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करा चॅनलला. तुमच्या ओळखीमध्ये ज्यांना असं मंगळसूत्र हवं असेल कमी किमतीमध्ये, म्हणजे आजही जे मंगळसूत्र दाखवले त्या सगळ्यांच्या प्राइजेस या साडेपाचशेच्या वर कोणाचीच नाही आहे बघा. मायक्रो पॉलिश आहे, बेस्ट क्वालिटीमध्ये मंगळसूत्र मिळणार आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.